सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. कोपरगाव शहरात बिग ब्लास्ट चॅम्पियन ट्रॉफी 2024 या भव्य टेनिस बॉल cricket स्पर्धेचं आयोजन फ्रेंड्स ग्रुप SSGMच्या वतीनं करण्यात आलं होतं. कोपरगाव शहरातील KBP ग्राउंडवर 4 दिवसीय या cricket स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या असून समर्थ 11 फ्रेंड्स ग्रुप SSGM या संघानं प्रथम क्रमांक पटकावत 51,000 रुपये तसेच बिग ब्लास्ट चॅम्पियन ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं आहे. तर द्वितीय पारितोषिक 35,000 रुपये व ट्रॉफी यश लेव्हल साई सिटी यांनी पटकावलं आहे. तर तृतीय पारितोषिक ट्रॉफी सेवा ॲटो व अंजुम कन्स्ट्रक्शन, तर चतुर्थ पारितोषिक ट्रॉफी शौर्य 11 या संघांनी पटकावलं आहे. विजयी संघांना मान्यवर शशिकांत शेळके, बंडू आढाव, अतिश आगवन, ॲडव्होकेट नरेंद्र संचेती, अनिसभाई, डॉक्टर अनिरुद्ध काळे, सर्कल मच्छिंद्र पोकळे यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आलं. कोपरगाव तालुक्यातील स्थानिक खेळाडूंना संधी मिळावी व त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या हेतूनं फक्त कोपरगाव तालुक्यातील स्थानिक खेळाडूंसाठीच कोणतीही स्पॉन्सरशिप न घेता ना नफा ना तोटा या संकल्पनेतून या स्पर्धा फ्रेंड्स ग्रुपच्या वतीनं भरविण्यात आल्या होत्या. बिग ब्लास्ट या cricket सामन्यात एकूण 8 संघांनी भाग घेतला होता. त्यात खेळाडूंची बोली लावून खेळाडू निवडण्यात आले होते. कोपरगाव तालुक्यात प्रथमच कुठलीही स्पॉन्सरशिप न घेता ना नफा ना तोटा या संकल्पनेतून भव्य अशा स्पर्धा फ्रेंड्स ग्रुपच्या वतीनं यशस्वी केल्या आहेत. तर यापुढे दुसऱ्या पर्वात 4 लाख रुपये बक्षीस असलेली हीच मालिका क्रिकेटपटूंसाठी घेण्यात येणार असून घेऊन येणार असून यावेळी आयोजकांच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी विकी काकड, रवी भुजबळ, आलोक तिवारी, अमोल भास्कर, मुकेश ठोळे, सोमा आढाव, मिलिंद सरोवर, अमोल परजणे या आदींसह फ्रेंड्स ग्रुपच्या सभासदांनी परिश्रम घेतले. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.
गेल्या 4 दिवसापासून KBP शाळेच्या ग्राउंडवरती फ्रेंड्स ग्रुप आयोजित बिग ब्लास्ट 2024 या cricket स्पर्धेचे आम्ही सोमाभाऊ आढाव यांच्या नेतृत्वाखाली आलोक विनू सावताडकर, अमोल भास्कर, मिलिंद सरोवर व रवी भुजबळ व सर्व आमचे सहकारी मित्र यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही स्पर्धा घेतली. आज तिचा शेवटचा दिवस होता. या स्पर्धेमध्ये 8 संघांनी सहभाग नोंदवला होता. त्यापैकी 4 संघ आज शेवटच्या दिवशी क्वालिफाय झाले होते. त्यामध्ये फर्स्ट प्राईज हे समर्थ 11, त्याचे टीम ऑनर मच्छू आप्पा पोकळे, सोमाभाऊ आढाव, अमोल सर भास्कर व दुसरे पारितोषिक मिळवलेली team Sai city Yash 11 Sai city, त्याचे टीम ऑनर विजूभाऊ आहेर. तिसरं बक्षीस मिळवणारी टीम सेवा ॲटो व अंजुम कंस्ट्रक्शन, त्याचे टीम मालक अस्लम मंसुरी, अलाउद्दीन शेख व शेवटचा संघ होता तो शौर्य 11, त्याचा संघ मालक जगदीश भाऊ लाकारे. असे 4 संघ आज होते. प्रथम पारितोषिक 51,000, द्वितीय पारितोषिक 35,000. ना नफा ना तोटा ह्या संकल्पनेतून आम्ही ही स्पर्धा घेतली होती आणि ती यशस्वीरित्या पार झाली. सर्व क्रिकेटप्रेमी, सर्व खेळाडू, सर्व जे आमचे सहकारी होते त्यांचे खूप खूप धन्यवाद. आम्हाला म्हणजे आमच्या अपेक्षापेक्षा आम्हाला चांगली साथ सर्वांची भेटली. अशीच साथ आमची राहू द्या आणि येत्या काही दिवसात आम्ही 4 लाख बक्षीस असलेली हीच मालिका दुसऱ्या पर्वात घेऊन येत आहोत, तेव्हा आम्हाला तुमचे सहकार्य असू द्या. धन्यवाद.
अत्यंत आनंद वाटतो की फ्रेंड्स, मित्रपरिवार आणि इतर सर्व आमचे सहकारी मित्र रवी भुजबळ, सोमा आढाव, मिलिंद सरोवर, संदीप सावतादकर, विकास काकड, प्रमोद जाधव अशा आमच्या सर्व सहकारी मित्रपरिवार व फ्रेंड सर्कल यांच्या संयुक्त विद्यमानाने एक आम्ही चॅम्पियन्स ट्रॉफी या स्पर्धेचे आयोजन केले होते. तर ना नफा या ना तोटा या तत्वावर आम्ही ही स्पर्धा आयोजित केली होती. याला कुठलीही आम्ही स्पॉन्सरशिप घेतली नाही, कुठलाही पॉलिटिकल इश्यू आम्ही या स्पर्धेला स्वरूप आणलं नाही. आमचा उद्देश हाच होता की कोपरगावातलं जे cricket आहे ते चांगल्या प्रकारे चालू राहावं आणि नवीन प्लेयरला संधी भेटावी, हा आमचा उद्देश होता. तो आज आम्ही साध्य केला. इथून पुढेही आम्ही चांगल्या प्रकारच्या स्पर्धा व चांगल्या प्रकारचे लीग ना नफा ना तोटा या तत्वावर राबवणार आहोत. त्यासाठी आम्हाला सर्वांची साथ असू द्या, एवढंच सांगायचं आहे. धन्यवाद.